Welcome to my vlog. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आजचा रंग लाल, त्यामुळे तुम्ही बघू शकता की लाल रंगाचा ड्रेस घालून मी आलेले आहे आजच्या नवरात्रीच्या पहिल्या इव्हेंटसाठी. तर हरिपूरमध्ये हा इव्हेंट होतो आहे, जे की कुंकुमार्चन सोहळा आणि श्रीसुक्त पठण असे दोन इव्हेंट इथं आहेत. तर या संपूर्ण कार्यक्रमाचे अपडेट्स तुमच्यापर्यंत मी नक्कीच पोहोचवणार आहे. व्लॉग जो आहे तर तो शेवटपर्यंत बघा. कार्यक्रमाची पूर्वतयारी करायची म्हणून मी लवकरच या ठिकाणी आलेले होते. सगळी माहिती त्यांच्याकडून घेतली. बघू शकता, प्रतिमेची स्थापना इथे देवीची झालेली होती. त्यानंतर आरतीचं ताट छानपैकी सजवण्यात आलेलं होतं. येणाऱ्या प्रत्येक महिलेला यांच्यामार्फत नाणं, त्यासोबत अक्षता आणि कुंकवाचं वाटप करण्यात येणार होतं. त्यामुळं ही लगबग इथं या सर्व महिलांची सुरू झालेली होती. त्यानंतर कार्यक्रम सुरू झाला. हरिपूर अर्बन बँकेचं काम कशा पद्धतीनं चालतं, त्यांच्यामार्फत कोणकोणत्या योजना राबवल्या जातात, ही सगळी माहिती इथं मी त्यांना देत होते. त्यानंतर लाल रंग होता, त्यामुळे आलेली प्रत्येकच स्त्री लाल रंगाची साडी नेसून आलेली होती, त्यामुळे बघायला खूप छान वाटत होतं. गुरुजी आले, त्यानंतर गणेश पूजन झालं आणि श्रीसुक्त पठणाला सुरुवात इथं झालेली होती. श्रीसुक्त पठण जर तुम्ही रोज केलं तर तुमच्यावरती लक्ष्मीची कृपा राहते, असं गुरुजींनी आम्हाला त्यावेळेला सांगितलं. हे संस्कृतमधलं सगळ्यात जुनं भक्तिस्तोत्र आहे, अशी ही माहिती या निमित्त मिळालेली होती. त्यानंतर कुंकुमार्चन सोहळ्याला सुद्धा सुरुवात झालेली होती. कुंकुमार्चन सोहळा करताना 108 देवीचा जप या निमित्त केला जातो आणि देवीची शक्ती जी आहे तर ती या कुंकवामध्ये उतरते आणि हेच कुंकू जर तुम्ही वर्षभर तुमच्यासाठी वापरलं तर देवीचा वास तुमच्यासोबत सतत राहतो, असं गुरुजींनी आम्हाला त्यावेळेला सांगितलेलं होतं. बघू शकता, अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये कुंकुमार्चन सोहळा जो आहे तर तो इथं संपन्न होत आहे. मला खूप इच्छा झालेली होती की आपणही या सोहळ्यासाठी बसावं, पण निवेदनाचं काम होतं आणि समजा मध्ये मला उठून काही बोलावं लागलं तर परत आणि डिस्टर्ब होईल म्हणून मी तो मोह टाळला आणि कुंकुमार्चन सोहळा आज खरं तर मी पहिल्यांदाच बघत होते. सोहळा संपन्न झाला, आरतीची तयारी सुरू झालेली होती. येणारे जे प्रमुख पाहुणे होते तर त्यांच्या हस्तेच ही आरती जी आहे तर तिथं संपन्न झालेली होती आणि एक छान वातावरण निर्मिती झालेली होती. पॉझिटिव्ह फीलसुद्धा येत होता. आरती संपन्न झाल्यानंतर मग सगळ्यांना तिथं प्रसादाचं वाटप करण्यात आलं. राजगिरा लाडू आणि मसाला दुधाचं वाटप तिथं करण्यात आलेलं होतं. यानंतर कार्यक्रम संपन्न झाला आणि सत्कारसुद्धा इथं यांच्यामार्फत करण्यात आलेला होता आणि छान कार्यक्रम केल्याबद्दल मला सुद्धा खूप एक समाधान वाटत होतं. चला तर मंडळी, याच नोटवरती आजचा व्लॉग संपवते. व्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.